मी अनिता परदेशी शहर अभियंता कल्याण डोंबिवली महानगरपालिका सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा गणेशोत्सवच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महानगरपालिका रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यासाठी किंवा रस्ते सुस्थितीत ठेवण्यासाठी रात्रंदिवस कार्यरत आहे आपण वेगळ्या वेगळ्या माध्यमातून कोल्ड मिक्स हॉट मिक्स मास्टिक असपालटने किंवा काही प्रमाणात ड्राय मटेरियलने पण आपण खड्डे भरून रस्ते सुस्थितीत ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत द कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील दहा वार्डसाठी आपण पंधरा ठेकेदारांची नियुक्ती केलेली आहे आणि त्यांच्यामार्फत रात्रंदिवस अधिकारी आणि ठेकेदार काम करत आहेत आतापर्यंत ऐंशी टक्के रस्ते सुस्थितीत आपण ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि रात्रंदिवस कल्याण डोंबिवलीचे इंजिनियर रस्त्यावर आहेत आज दुपारीच आताच मला माहिती मिळाली की मिलिंदनगरच्या रस्त्यावर खड्डे भरण्यासाठी आंदोलन मनसेतर्फे आंदोलन करण्यात आले अॅक्च्युली ह्या रस्त्याचं काम गेले पाच ते सहा दिवस सुरू आहे आणि आज ते पूर्णत्वास नेण्यासाठी सकाळीच काम करायचे होते पण पाऊस सुरू झाल्यामुळे थोडा अडथळा आला दोन वाजता हे आंदोलन तिथे सुरू असताना कल्याण डोंगोली महानगरपालिकेमार्फत तिथे काम सुरू होते आज ते काम पूर्णत्वास करण्याचा महानगरपालिकेचा प्रयत्न आहे मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या नागरिकांना आश्वस्त करू इच्छिते की महानगरपालिकेचे यंत्रणा अधिकारी पावसाचा अडथळा व्यक्त येत असताना सुद्धा रात्रंदिवस रस्ते खड्डेमुक्त ठेवण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि कार्यरत आहे धन्यवाद